अहो, मला सांगा, हे कुणी सांगायचं? हे शिंदे साहेबांनी सांगायचं? ज्या शिंदे साहेबांना स्वतःचे वडील संभाजीरावजी यांचं नाव लावण्यामध्ये संकोच वाटतो, ज्यांना स्वतःच्या बॅनरवर स्वतःचे वडील संभाजीरावांचा फोटो लावण्यात संकोच वाटतो आणि ते उद्धव साहेबांच्या वडिलांचा फोटो लावतात. पहिला आपल्या बापाला द्यायचं सोडून आणि दुसऱ्याचा बाप धरायचा. अरे, दुसऱ्याच्या बापाचं काय होतंय ते नंतर बघू. तुमच्या बापाची काळजी घ्या की तुम्ही तुमच्या बापाचा गवगवा करा, गाजावाजा करा, डोक्यावर घ्या त्यांना, त्यांचं कौतुक करा. त्यांच्यामुळे तुम्ही जन्माला आलात, त्यांच्यामुळे तुम्हाला दिवस दिसत आहेत. त्यामुळे जाऊ द्या आता आजच्या दिवशी, चलो बख्श दिया, आजचा दिवस चांगला आहे. मी काय म्हटलं, नितेश राणेवर आपण काहीच बोलू नये, आपण लहान पोरांना माफ करावं, त्यामुळे त्यांच्यावर काही बोलायचं नाही. राहिला प्रश्न अमित शहांचा, ज्यांच्या कपड्यावर जस्टिस लोयांच्या रक्ताचे डाग आहेत, अशा गुजरातच्या तडीपार गुंडांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यायची गरज नाही. आम्ही काय आहोत आम्हाला माहीत आहे. इतकी वाईट वेळ आली नाही शिवसेनेवर की गुजरातच्या तडीपारांनी आम्हाला सर्टिफिकेट द्यावे.
ताई, तुम्ही एकीकडे शिवसेनेच्या संस्काराबद्दल म्हणाले होते, एकनाथ शिंदे यांच्या संस्काराबद्दल म्हणाले, दुसरीकडे भाजपच्याही अनेक नेत्यांनी जे आहे ते उद्धव ठाकरे यांना विश केलं आहे, त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छाही दिल्या आहेत.
काय, ऐका ऐका ताई ऐका, हे बरं झालं. ही सगळी माणसं जोपर्यंत आपल्यासोबत होती ना तोपर्यंत त्यांना किमान कळत होतं की संस्कार काय असतात, औचित्य काय असतं प्रसंगाचं किंवा महिलांचा आदर काय असतो. पण झालं काय या सगळ्यांचं ना, ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला आणि वान नाही पण गुण लागला. जसेही हे भाजपच्या संगतीला गेले तिकडे यांचं सगळे संगत गुण बिघडून गेले. त्यामुळे भाजपकडून संगत गुण घेतलेल्यांनी मूळ भाजपच्या गुणाबद्दल काय बोलायचं बरं आपण?